मौजे डिग्रज येथे मळी मिश्रित पाणी कृष्णा नदीमध्ये मिसळल्यामुळे पाणी दूषित. SANGLI जिल्हाधिकारी यांच्याकडे स्वतंत्र भारत पक्षातर्फे तक्रार दाखल. गेल्या काही दिवसांपासून मौजे डिग्रज येथे मळी मिश्रित पाणी कृष्णा नदीमध्ये मिसळल्यामुळे दूषित आणि काळसर पाणी झालेलं आहे. या संदर्भात स्वतंत्र भारत पक्षातर्फे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ SANGLI आणि जिल्हाधिकारी SANGLI यांच्याकडे रितसर तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. परत आज मौजे डिग्रज बंधारा येथे दूषित आणि काळपट पाणी परत दिसत आहे. या संदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ SANGLI यांना ईमेलद्वारे कळवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ SANGLI यांनी ठोस कारवाई न केल्यास स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा SANGLI जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील फराटे यांनी म्हटलं आहे.
मी मौजे डिग्रज कृष्णा नदीच्या काठावर असून या नदीमध्ये काही कारखान्याने मळी मिश्रित पाणी सोडल्यामुळे पाण्याला दुर्गंधी येत आहे. तसेच सर्व पाणी हे काळसर झालेले आहे आणि आता मासे मरण्याची सुरुवात झालेली आहे. या संदर्भात MPCBच्या अधिकाऱ्यांना मी स्वतः दूरध्वनी करून कळवलेलं आहे आणि आम्ही लवकरच या संदर्भात ज्या कारखान्याने मळी सोडलेली आहे त्यांच्या विरोधात तक्रार देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Digraj.